नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत, आपण बघताय Breaking Barriers. मित्रांनो, आपण आज एका हॉट विषयाबद्दल बोलणार आहे. तर आधी हे दोन व्हिडिओ बघा, माननीय मोदीजींचा आणि मनमोहन सिंगजी यांचा, त्यानंतर आपण याच्याबद्दल चर्चा करू.
देंगे। और पहले जब उनकी सरकार थी उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है। इसका मतलब ये संपत्ति इकट्ठी करके किसको बांटेंगे? जिनके ज्यादा बच्चे हैं उनको बांटेंगे, घुसपैठियों को बांटेंगे। क्या आपकी मेहनत की कमाई का पैसा घुसपैठियों को दिया जाएगा? आपको मंजूर है ये? ये congress का मैनिफेस्टो कह रहा है कि वो माताओं बहनों का सोने का हिसाब करेंगे, उसकी जड़ती करेंगे, जानकारी लेंगे और फिर उस संपत्ति को बांट देंगे और उनको बांटेंगे जिनको मनमोहन सिंह जी की सरकार ने कहा था कि संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है। भाइयों बहनों, ये अर्बन नक्सल की सोच, मेरी माताओं बहनों, ये आपका मंगलसूत्र भी बचने नहीं देंगे, यहां तक जाएंगे, मैं कहने आया हूं।
We will have to devise innovative plans to ensure that minorities, particularly the Muslim minority, are empowered to share equitably in the fruits of development. They must, they must have the first claim on our resources.
तर मित्रांनो, आपण दोन्ही व्हिडिओ बघितले. यात काल जो गोंधळ सुरू आहे सगळीकडे, ट्विटर आणि न्यूज आणि सगळीकडे गोंधळ सुरू आहे. मोदीजींबद्दल प्रचंड विषारी विखारी बोललं जाते, असा पंतप्रधान कसं बोलू शकते वगैरे वगैरे. पण मला आश्चर्य ह्या लोकांचं वाटतं की त्यांना माहीत आहे मनमोहन सिंगजी यांनी हे वाक्य बोललेलं आहे, फक्त मोदीजींनी ते ते वाक्य बोलून दाखवलं लोकांना की काँग्रेसची मनस्थिती मनस्थिती काय आहे हे फक्त बोलून दाखवले. त्यात मोदीजींचा काय दोष आहे मला खरंच कळालेलं नाही. कारण जर काँग्रेसचं जाहीरनामा आहे त्यातच त्यांनी लिहिलेलं आहे की आम्ही जातीगत जनगणना करणार आहे आणि सगळ्यांच्याकडे कुणाकडे किती पैसा हे बघणार आहे, आम्ही वाटणार आहे सगळ्यांच्यात. हे त्यांची कम्युनिस्ट सोच आहे, कम्युनिस्ट विचार आहेत, हे त्यांचे खरे खरे विचार आहेत. हे विचार असताना जे मोदीजींनी फक्त सांगितले सगळ्यांना, ते ह्यात मला नाही वाटत ह्यात काही त्यांनी चुकीचं केले. पण लोकांचा जो गोंधळ त्यांनी सुरू केला आहे, उलटा प्रपोगंडा मोदीजींबद्दल की बघा त्यांनी कसं एका धर्मीय लोकांबद्दल वाईट बोलायला सुरू केले आणि सगळ्यांच्या सगळ्यांना घुसपेट बोलवलं नाही, सगळ्यांना घुसपेट बोलवलं नाही, फक्त बांगलादेशातनं जे घुसलेत आणि रोहिंग्या जे घुसलेत त्यांच्याबद्दल मोदीजी बोललेत की हे आपल्यावर किती बर्डन व्हायला लागले वगैरे वगैरे.
ह्यात विरोधी पक्षानं फक्त त्याच्याबद्दल निगेटिव्ह प्रपोगंडा करण्यासाठी ह्याचा वापर केला. पण मला एक गंमत कळत नाही विरोधकांची, खरोखर डोक्याचा भाग विरोधकांना कमी आहे. तुम्हाला काय वाटतं, मोदीजी असंच स्टेजवर गेले आणि बोलले असतील, त्याच्याबद्दल त्या-, त्याच्यामागे त्यांनी काही विचार केला नसेल? मोदीजी जे काय बोलतात त्यातल्या प्रत्येक शब्द आणि शब्दाचं काय पुढं प्र-, अं, फरक पडणार आणि काय रिपल्स उठणार आहे, त्याच्याबद्दल तरंग उठणार आहेत हे त्यांना माहीत आहे. त्याच्या लाटा काय उठणार आहेत त्यांना माहीत असणार आहे. तरीसुद्धा त्यांनी हे ज्यावेळी वाक्य, हे ज्यावेळी भाषण केलं त्यावेळी त्याच्या मागं त्यांनी प्रचंड विचार करून तुम्हाला जाळ्यात ओढले. विरोधी पक्षाला हेच कळेना झाले. त्यांनी हा जो व्हिडिओ लावला आहे हा विरोधक हा व्हिडिओ स्वतः प्रसिद्ध करायला लागलेत, विरोधकच प्रसिद्ध करायला लागलेत. म्हणजे विरोधकांना ही अक्कल नाही की हा व्हिडिओ प्रत्येकाजवळ जास्तीत जास्त पोहोचवला आहे भाजपपेक्षा, अं, ह्यांनीच, विरोधकांनी. त्यांना हे कळेना की मोदीजी नेहमी जे करतात ते विचार करून करतात आणि त्यांनी विरोधकांना आपल्या पिचवर बॅटिंग करायला बोलवले आणि ह्यांना इथं आउट करायला लागलेत. ह्यांना खरंच कळेना नियम, आप-, तुम्ही मोदीजींच्या नियमाप्रमाणे गेम खेळताय, जसं मोदीजी व-, वळवतायत तसं तुम्ही वळताय, तुम्हाला कळेना झाले, त्यामुळे तुमची हार निश्चित आहे. त्यामुळं त्यांनी एवढा गोंधळ करायचं खरंच कारण नाही. त्यांनी फक्त सत्य परिस्थिती सांगितली, काँग्रेसच्या मनात काय हे सांगितले. यात वाईट कोणाला म्हणायचं, कुठल्या धर्माला वाईट बोलायचं असं कधीही त्यांनी केलं नाही, काहीसुद्धा केलेलं नाही. त्यांनी फक्त आणि फक्त मनमोहन सिंगजी आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्यात जे सांगितले ते त्यांनी फक्त स्पष्ट करून सांगितले. That's it. खोळ्यासारखं वागू नका विरोधकांनो, तुम्हाला डोक्याचा भाग कमी आहे आणि तुम्ही हरणार आहात हे गॅरंटेड आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.